ज्यांना मुक्ती हवी आहे त्यांनी काय करायला हवं? तर भगवान वासुदेवांवरती प्रेम करायला शिकायला हवं. भगवान वा भगवंतावरती जर प्रेमच करता आलं नाही तर मुक्ती मिळणार नाही, भक्ती मिळणार नाही, भगवंतही मिळणार नाही. माणूस माणसावर, धनदौलतीवर प्रेम करतो, त्याची आसक्ती पक्की होते. पण भगवंतावर ज्यावेळेला तो प्रेम करतो त्यावेळेला त्याची आसक्ती सुटते. माणूस धनदौलतीवर प्रेम करतो त्यावेळेला तो त्याच्यावर आसक्त होत राहतो आणि भगवंतावर प्रेम करतो त्यावेळेला तो अनासक्त होतो, आसक्ती सुटते. गुरु तेच आहेत, माता पिता तेच आहेत जे मृत्यूच्या फासातून सोडून भगवान वासुदेवांच्या चरणी आपल्या मुलांना प्रेम करायला शिकवतात. बघा आजच्या आई वडील काय शिकवतात, तू राहू दे, तू पूजा करू नको, तुला वेळ नाहीये ना, आम्ही करून घेऊ. बस एकदा सूट मिळाली की नंतर ती कायमची सूट घेतात मुलं. आम्ही आहोत ना, आम्ही करतो सगळं, तुम्ही काही करू नका. मग नंतर मुलांचा पूजा, देव, धर्म सगळ्यांवरचा विश्वास उडतो, विश्वासच शिल्लक राहत नाही. तू काय कर, तू फक्त पैसा कमव, मोठे मोठे पॅकेज घे आणि ते पूर्ण कर, बाकी तू घरात लक्ष देऊ नको, आम्ही पाहतो सगळं. किती दिवस पाहणार? आणि तुम्ही त्याचं जीवन तुम्ही नाही जगू शकत. मुलांना काही वेळ तरी भगवंतासमोर उभं करा, देवासमोर उभं करा, हात जोडायला लावा. हल्लीच्या घरामध्ये देवघर नाहीसं झालंय, देवघरच नसतं घरामध्ये. असलं तर कुठेतरी भिंतीवर टांगलेले असतात देव, अधांतरी असलं तर एवढंसं देवघर असतं. बाकी तीन रूमचा फ्लॅट असतो, चार रूमचा फ्लॅट असतो, सगळं असतं, बाकी सगळं छान असतं. देवघर नाही घरामध्ये. काय काय करायचं देवाचं? ज्याच्यापासून जीवन आहे, ज्याच्यापासून शक्ती आहे, ज्याच्यापासून सगळं प्रकारच्या गोष्टी मिळतात, त्यालाच आम्ही जीवनातून काढून टाकले. त्यामुळे संपूर्ण जीवनाची अधोगती होते आहे. ना जीवनामध्ये शक्ती आहे, ना सामर्थ्य आहे, ना प्रेम आहे, ना भक्ती आहे, काही नाही. प्राण्यांसारखं जीवन झालंय, प्राण्यांसारखं. जसं प्राणी जगतात तसं आता माणसाचं जीवन माणूस जगतो आहे.